नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी मटार पुलाव बनवणार आहे. खूप सोपा आहे, झटपट तयार होतो. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर मी दीड वाटी बासमती तांदूळ घेतलेत. तुमच्याकडे जर बासमती तांदूळ नसेल तर तुम्ही घरात जो कोणता तांदूळ असेल तो घेऊ शकता. आता हे तांदूळ आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तीन चार पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर हे मी पंधरा ते वीस मिनिटासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इकडे कुकरमध्ये मसाला फ्राय करूया. तर veg pulao मी कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी दोन ते तीन चमचे तेल घेतलं. त्यानंतर दोन चमचे साजूक तूप घ्यायचं. तूप आणि तेल मिक्स करून मी हा veg pulao बनवणार आहे. तुपामुळे व्हेज pulao ला छान टेस्ट येते. त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले तडतडल्यानंतर चार काळी मिरी टाकायची, चार लवंग टाकायच्या, एक चक्रीफूल टाकायचा. त्यानंतर थोडीशी दालचिनी टाकायची, एक मोठी काळी वेलची, दोन हिरवी वेलची आणि एक तेजपत्ता. आता हे मसाले आपल्याला हलकेसे फ्राय करून घ्यायचे आहे. हे मसाल्यामुळे व्हेज pulao ला छान टेस्ट येते, त्यामुळे हे सगळे मसाले घालायचे. त्यानंतर बारीक कट केलेली अद्रक टाकायची साधारण एक चमचा आणि चार पाच हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या कट करून यामध्ये टाकल्या. आता हे अद्रक आणि हिरवी मिरचीसुद्धा हलकीशी फ्राय करून घ्यायची. त्यानंतर बारा तेरा काजू कट करून यामध्ये टाकलेत. काजू यामध्ये ऑप्शनल आहे, तुम्ही टाकायचे असतील तर टाकू शकता किंवा नाही टाकले तरी चालतं. काजू थोडेसे रोस्ट झाले म्हणजे थोडासा कलर चेंज झाला की नंतर यामध्ये आपण एक उभा कट केलेला कांदा टाकूया आणि पाव वाटी उभा कट केलेलं गाजर टाकायचं. आता हा कांदा आणि गाजर आपल्याला दोन ते तीन मिनटं हलकासा कलर बदलेपर्यंत म्हणजे सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा आणि गाजर मस्त फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी मटार टाकायचे आहे. याला काही ठिकाणी वाटाणेसुद्धा म्हणतात. तर हे फ्रेश वाटाणे आहेत. नंतर यामध्ये आपण भिजत घातलेले तांदूळ जे आहे ते यामध्ये टाकायचे. मी दीड वाटी तांदूळ घेतले होते. दीड वाटी तांदूळसाठी मी तीन वाटी पाणी यामध्ये ॲड करणार आहे. म्हणजे जेवढी वाटी तांदूळ घेतलेत त्याच्या दुप्पट यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊया. नंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि शेवटी अर्ध्या लिंबूचा रस टाकायचा. लिंबूच्या रसामुळे व्हेज pulao ला आणखी छान टेस्ट येते, त्यामुळे लिंबूचा रस टाकायचा. आता सगळं साहित्य टाकलेलं आहे, हे चांगलं मिक्स करून घेऊ.
आता कुकरचं झाकण लावून गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला याची एक शिट्टी काढायची आहे. एक शिट्टी झाल्यानंतर गॅस बंद केला. आता यातली वाफ आपल्याला जाऊ द्यायची आहे, तर पाच ते दहा मिनटं आपण वाट बघूया. पूर्णपणे वाफ गेलेली आहे. आणि हे बघा, व्हेज pulao मस्त शिजलेला आहे, अगदी मोकळा सुटसुटीत झालाय. थोडासा गरम आहे त्यामुळे हा थोडासा चिकट लागतोय. याला आणखी थोडासा थंड झाला की एकदम मोकळा होतो. तर तुम्हाला रात्रीच्या वेळी स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही झटपट घरच्या घरीच कमी साहित्यामध्ये असा मटारचा veg pulao बनवू शकता. आणि आता थंडीचे दिवस आहे, हिवाळा आहे, तर सगळीकडे मटार विकायला आलेले आहेत आणि स्वस्तसुद्धा आहे. तर तुम्हीसुद्धा असा veg pulao, मटार pulao नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला दिसत असेल veg pulao किती मोकळा सुटसुटीत झालाय. हा जेवढा थंड होईल तेवढा तो चांगला मोकळा होतो. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.